हाय, Rohini's Recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळं टेन्शन एका बाजूला आणि आज भाजी काय बनवायची ह्याचं टेन्शन एका बाजूला. तर आज मी नेहमीचा आपुलकीचा प्रश्न माझ्या आईला विचारणार आहे. मामी, आज भाजी काय बनवणार आहेस?
आज भाजी बनवणार आहे कारल्याची.
वाव, कारलं मला खूप आवडतं, कारण त्यात ती भाजी अजिबात कडू लागत नाही. मम्मी काहीतरी वेगळंच बनवते, एकदम भारी बनवते, है ना मम्मी?
हो, सगळ्यांच्या आवडीचं कारल्याची भाजी बनवणार आहे.
येस, चला तर मग बघूयात कारल्याची भाजी कशी बनवतात, म्हणजे कडू न लागणारी कारल्याची भाजी कशी बनवतात.
अशी एक म्हण आहे, कडू कारलं तुपात घोळवा किंवा साखरेत लोळवा, कडू ते कडूच. परंतु मी ही केलेली भाजी तुम्ही एकदा करून बघा, पोळीबरोबर भाकरीबरोबर खाऊन बघा, अजिबात कडू लागणार नाही. भाजी करण्यासाठी इथे मी 4 कारली घेतलेली आहेत. आम्ही 4 मेंबर आहोत, त्याप्रमाणे प्रत्येकी एक असं 4 कारली घेतली आहेत. आता कारल्याचं हे मागचं देठ काढून घेते आणि पुढचं टोक पण मी हे सुरीने कट करून घेते आहे. आणि आता काय करायचं आहे, पोहे खायचा हा चमचा मी घेतलेला आहे. चमच्याच्या मागचं बाजू हा कारल्यामध्ये घालायचा आहे आणि चमचा कारल्यामध्ये असा फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, कारल्यातलं सगळं बी व्यवस्थित अगदी निघून येतं. कारली कट करायच्या आधी पण मी धुवून घेतलेली आहेत आणि आता कट करून झाल्यानंतरसुद्धा मी ती पुन्हा धुवून घेणार आहे. आणि नंतर ही कारली आपण एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मीठ घालून कारली पाण्यामध्ये 5 मिनटं उकळून घ्यायची. हे पहा, ही कारली आता मी पातेल्यात काढून घेते. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून 5 मिनटं उकळवायचे आहेत, कारण हळद मिठाच्या पाण्यात उकळून घेतल्यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. कारली उकळेपर्यंत आपण आता मसाला करून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, तेल न घालताच भाजलेलं आहे. आता इथे मी पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 मोठे चमचे तीळ घेतले, अर्धा टीस्पून हळद घेतलेला आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि आता 1 टीस्पून जिरं घ्यायचं आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, जाडसर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. हे पहा, हे एवढं जाड असं राहिलं पाहिजे, खूप जास्त बारीक पावडर करायची नाही आहे. मसाला असा जाडसर ठेवल्यामुळे काय होतं, त्याची खाताना चव फार छान लागते. आता ही कारली आपली उकळून झाली आहेत 5 मिनटं, ती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला या कारल्यामध्ये भरायचा आहे. मी ज्या पद्धतीने कारली कट करून घेतली त्या पद्धतीने जर तुम्ही कारली कट करून घेतली तर आपण जो हा मसाला कारल्यामध्ये भरतो तो मसाला भाजी केल्यानंतर कारल्यातून बाहेर येत नाही. तो मसाला तसाच छानपैकी कारल्यामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे भाजी खाताना मसाला आणि कारले असं छान मस्त चव लागते. हे पहा, आणि जर कारलं मध्ये कट करून घेतलं तर काय होतं, भाजी केल्यानंतर मसाला सगळा कारल्यातून बाहेर येतो. आता हा मसाला आपला छान सगळ्या कारल्यांमध्ये भरून झालेला आहे आणि हा थोडासा मसाला जो आहे तो आपला शिल्लक राहिलेला आहे. कढईमध्ये मी आता तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता ही कारली फ्राय करून घेते थोडीशी. हे पहा, आता ही कारली थोडीशी एक 5 मिनटं फ्राय करून घ्यायची आहेत आणि याच्यावर पुन्हा एक 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटांनी मी आता याच्यावरचं झाकण काढून घेते आणि कारली पुन्हा तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेते. तुम्हाला जर कारल्याची भाजीची चव अगदी चटकदार हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गूळ आणि चिंचसुद्धा घालू शकता. आता मला अशी अगदी चटकदार चव नको होती, झणझणीत अशी भाजी हवी होती, म्हणून मी चिंच आणि गूळ याच्यामध्ये घातलेला नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजी पटकन होते, भाजीची चव चांगली लागते आणि भाजीला कलर पण खूप छान येतो, म्हणून पाणी गरमच घाला. आता मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एक 5 मिनटं झाकण ठेवते. 5 मिनिटांनी झाकण काढून घेते. हे पहा, तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही या भाजीमध्ये पाणी घालू शकता. भाजी आपली तयार झाली, ती मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, ही छान आपली अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती तुम्ही नंतर थोडी वरून अशी छानपैकी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि रस्सा ठेवल्यामुळे काय होतं, तो रस्सा तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तर कारल्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.